चर्चा आहेत दोन्ही राष्ट्रवादी काही नगरपालिका नगरपरिषदेमध्ये एकत्र येतील अशा पद्धतीची काही चर्चा आहे का किंवा एकत्र आल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच मत काय ते जाणण्यासाठी असता जिल्ह्याचा पवार साहेब आणि वळशी पाटील साहेब वळशी पाटील साहेब असतील त्या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे त्यांच्या भावना काय या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जा जागा आहेत सीट स्थापन म्हणतो त्याला त्या कशा वाटतील त्यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या आहेत त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो, यो तो निर्णय घेतील जेजुरी नगर परिषदेच्या संदर्भात काय निर्णय झालाय का, का। दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी चर्चा आहे तुम्ही काही अटी घातलेल्या आहेत त्या समोर आटी वगैरे का हो कुठलंही काही नाही आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं की त्या त्या तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महान नगरपालिकेच्या भागातले जे जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळेजवळ येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत त्या बाबतीमध्ये आज तरी अजून निर्णय झालेला ना नाही जो काही निर्णय स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय घेतला एकत्र राष्ट्रवादीला लढाव्यात आज या बाबतीमध्ये अजूनही सगळे अजून अजून प्रत्येक तालुकावाईज ह्या गाठीभेटी चालले आहेत अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेतील म्हटलं एकत्र नाही अजून आता मुलाखती चालू आहेत ना आता मुलाखती अजून चालू आहेत प्रत्येक तालुक्यात भेटतायत अजून हे करतायत त्यामुळे आता शेवटी कार्यकर्त्यांचं भावना कार्यकर्त्यांचं मत काय मी मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते अजित पवार सर्व निर्णय घेत आहेत ना काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत नाही तसंच भावना आहेत शंभर टक्के आहेत काही ठिकाणचे काही ठिकाणचे भारतीय जनता पार्टी बरोबर एकत्रक्रमण आहेत काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढवा पण काय ठिकाणच्या भावना आहेत त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब पवार साहेब आणि सुनील तटकरे साहेब आणि पटेल साहेब घेतले जसं झालं एकत्र दोन्ही पवार एकत्र आलेले आहेत तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेजुरीमध्ये असं काही होणार आहे तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की या बाबतीमध्ये अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण माहिती म्हणून आज सगळे बरोबर आहोत परंतु शेवटी कार्यकर्त्याचा त्या त्या परिसरातला त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतला सगळ्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादीचे पैसे निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय शेवटी कार्यकर्त्याची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब आणि प्रफुल्लबाई घेतील मामा तुम्ही मधले मुख्यमंत्री म्हणताय की जिथे युती होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढती करू एकमेकाच्या विरोधात टीका करणार नाही मात्र महायुतीमध्ये म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्याच्या भावना आहेत तुम्ही राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी महायुती म्हणून आम्ही काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटावर सुद्धा एकत्र ही करावी शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या त्या भावना आहेत त्या भावना जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तरी शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब आणि प्रफुल्लबाई घेतील भाजप अजून आता मुलाखती चाललेल्या आहेत अजून मुलाखती सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब प्रफुलबाई निर्णय घेतील चौकशी कशी होणार जर का पालकमंत्री अजित पवार असतील तर या बाबतीमध्ये मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खुलासा केलेला आहे त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीवरती खुलासा केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याने परत इतर त्याच्यावरती भाष्य करणं ऐका भाष्य करणं बरोबर नाही कुठलाही आरोप असू द्या शेवटी पुढचा माणूस आरोप करत असतो या बाबतीमध्ये स्वतः अजित पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे त्यामुळे खुलासा केल्यानंतर तो खुलासा परत माझ्यासारख्या खुलासा करणं बरोबर नाही शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रश्न आहे तुम्ही म्हणल्या होते पंधरा दिवसामध्ये मदत करू आता पंधरा दिवस शेतकऱ्यांच्या बाबत साधारणतः वीस हजार कोटीपर्यंत शेतकरी शासनाचे जी आर निघालेले ते आजही जी आर निघतायत मी तुम्हाला एवढंच सांगतो की लोक आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे शे जमा होतात रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केली होते के के तेही आता मदत सुरू ते पण जी आर निघायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकरी अडचणीच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांना मदतीचं मदत मानण्यासाठी सहकार्य करण्याचं त्या बाबतीमध्ये सरकार हे करणार नाही शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम संपूर्ण मदत ही दिली जाईल आतापर्यंत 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 वीस हजार कोटीपर्यंत जी आर निघालेले केंद्राची मदत भेटणार केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य हे जर असलं शेवटी आपण तुम्हाला माहिती की एनडीआरएफ ह्याच्याप्रमाणे आपल्याला केंद्रच मदत करतं पण आधीची मदत त्यांची टीम आली होती त्यांची टीम आपल्याला माहिती आहे की ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं त्याप्रमाणे ते त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान आपली आठ शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे केंद्राकडून आपल्याला भरीवाशी मदत मिळाली मी तुम्हाला तेच सांगितलं एकोणीस हजार नऊशे ऐंशी म्हणजे जवळजवळ वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शासनाने जे आर निघालेले आणि राहिलेले सुद्धा रक्कम येणाऱ्या म्हणजे आता कोणाची काय अडचण आहे कोणाचं कागदपत्र आपूरे कोणाचं पंचनामा कारण थोडं उशीर झालेला उशीर झाल्यानंतर काय कागदपत्र द्यायला उशीर झाले त्यामुळे जी सरकारने रक्कम जाहीर केलेली संपूर्ण रक्कम की माझ्या अडचण आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल मामा तुमच्याकडे लवकर केंद्राचं मिळेल तुम्ही एनडीआरएफ एनडीआरएफची जी मदत असते त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शहा साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेलंय आपण वचन मराठी वचन दिलेले आहे ते त्यामध्ये निश्चित प्रकारे अधिकची मदत अजूनही वाढवून आपल्या शेतकऱ्यांना केंद्राची मदती आपल्याला जर मिळालीच आहे शेतकरी बांधवांना दिलीच आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा